गांधीनगर मित्रमंडळ दहीकाला उत्सव, जनरल अरुण कुमार वैद्य चौक, गांधीनगर, डोंबिवली पूर्व. दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात दरवर्षी साजरा करण्यात येतो. यावर्षीही मोठ्या उत्साहात या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. अतिशय भव्य दिव्य स्वरूपाचा असा हा कार्यक्रम आनंदी आणि उत्साही वातावरणात पार पडला. दहीहंडीला सलामी देण्याचा मान प्रथम महिला पथकाला देण्यात आल्याने महिलांमध्ये प्रचंड उत्साह होता. दिवसभर अनेक गोविंद पथकाने या उत्सवात सहभाग घेतला होता. कार्यक्रमाला शिक्षण, राजकीय, सामाजिक क्षेत्रातील नामवंत व्यक्तींनी भेटी दिल्या. मराठी सिनेसृष्टीतील तारक तारिका दहीहंडीचे प्रमुख आकर्षण असल्याने भर पावसातही प्रेक्षकांचा उत्साह उजळून वाहत होता. गांधीनगर मित्रमंडळाचे अध्यक्ष प्रतीक पाटील यांच्या नेतृत्वात दहीहंडी उत्सवाचे आयोजन यशस्वी केल्यामुळे सर्वांनी त्यांचे कौतुक केले. उत्सवाच्या माध्यमातून वेगळी संकल्पना राबवण्यात आली. यावेळी अनेक मान्यवरांनी भेटी दिली. गांधीनगर मित्रमंडळाचे अध्यक्ष प्रतीक पाटील, उपाध्यक्ष जयेश पाटील, उपाध्यक्ष राहुल लटके, सचिव निबिन पिल्ले, सहसचिव विठ्ठल उतेकर, सहसचिव प्रशांत पाटील, खजिनदार प्रसाद पाटील, उपखजिनदार मंदार परब, उपखजिनदार सचिन उमाप, सल्लागार संजीव ताम्हणे, सल्लागार रुपेश सावंत, सल्लागार पंढरीनाथ म्हात्रे, सल्लागार अरुण हटकर, सल्लागार रमेश कदम, अविनाश बानकर, सर्व ज्येष्ठ कार्यकर्ते, महिला कार्यकर्ते, युवा कार्यकर्ते यांचा सहभाग लाभला. यावेळी प्रमुख उपस्थिती खासदार बाळ्यामामा सदानंद थरवळ, माजी आमदार सुभाष भोईर, वैशाली दरेकर, तसेच सिने कलाकार अभिनेत्री इरावती लागू, कल्याणी टिबे असे अनेक कलाकार यावेळी उपस्थित होते. यावेळी अनेक गोविंदा पथकाने आपली उपस्थिती दर्शवली. दहीहंडी यशस्वी होण्यामागे माझे सर्व सहकारी असल्याची भावना प्रतीक पाटील यांनी व्यक्त केली. तसेच या दहीहंडी उत्सवाचे कारण फक्त मनोरंजनच नसून या संवेदनशील असलेला विषय म्हणजे महिला सुरक्षितता जागृती हा मुख्य उद्देश होता. तसेच प्रेक्षकांसाठी सुद्धा वेगळ्या प्रकारच्या भेटवस्तू लकी ड्रॉच्या माध्यमातून आलेल्या सर्व महिलांना, नागरिकांना देण्यात आल्या. आलेल्या गोविंदा पथक यांना आकर्षक पारितोषिके, ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आले.
गेल्या 7 वर्षापासून गांधीनगर मित्रमंडळ तर्फे आयोजित दहीकाला उत्सव आयोजित करण्यात येत आहे आणि वर्षानुवर्ष तुम्ही बघत असाल की जे गोविंद पथकाचा जो प्रतिसाद आहे तो वाढतच चाललेला आहे. त्याचबरोबर इथल्या नागरिकांचा सुद्धा प्रतिसाद वाढत चाललेला आहे आणि अनेक नामांकित राजकीय क्षेत्रातले असतील, सामाजिक क्षेत्रातले असतील किंवा फिल्म इंडस्ट्रीमधले असतील, या कार्यक्रमासाठी, या दहीकाला उत्सवासाठी उपस्थिती लावतात. आणि हा फक्त गांधीनगर मित्रमंडळ हा एक फक्त सण आयोजित करण्यासाठी नाही, तर हा खऱ्या अर्थाने एक समाजकार्याचा प्लॅटफॉर्म आहे, एक समाजकार्याचं व्यासपीठ आहे. आणि आज तुम्ही आजच्या या प्रोग्रामला एक प्रमुख उपस्थिती म्हणून सदानंदजी दरवळ साहेब, सुभाषजी भोईर साहेब, इरावती लागू अभिनेत्री, त्याचबरोबर कल्याणी टिबे अभिनेत्री, संतोष शेट्टी, रमाकांत मडवी साहेब आणि नवनिर्वाचित भिवंडी लोकसभेचे खासदार सुरेश बाळ्यामामा म्हात्रे हे सुद्धा इथे उपस्थित राहणार आहेत. तर मी या ठिकाणी गांधीनगर मित्र परिवार व गांधीनगर मित्र मंडळातर्फे त्यांचे स्वागत करतो आणि सर्व आलेल्या गोविंदा पथकाचे मी गोविंदा पथकाचे इथे स्वागत करतो आणि त्यांना शुभेच्छा सुद्धा देतो. आणि त्याचबरोबर जो वर्दीतला एक जो माणूस आहे, जो त्या कधीच त्याला सण साजरा करायला मिळत नाही, ते म्हणजे आपले महाराष्ट्र पोलीस, त्यांचे सुद्धा मी आभार व्यक्त करतो, कारण त्यांनी ते सुद्धा आम्हाला त्याचबरोबर तसेच सहकार्य करतात. बस एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गांधीनगर मित्रमंडळाच्या माध्यमातून मागील 7 वर्षापासून मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात इथे हा दहीहंडी उत्सव साजरा होतो. या भागात या मंडळाच्या इथे भेट देण्यासाठी 80 ते 100 पथकं प्रत्येक वर्षी इथे येत असतात. या मंडळाचं नीटनेटकं नियोजन आणि सुरक्षिततेच्या दृष्टीने केलेले प्रयत्न यामुळे या मंडळाच्या प्रती पथकांचा आदर आहे आणि आस्था आहे. आणि यावर्षी शासनाने आपल्या हिंदूंच्या सणावरची सगळी बंधनं हटवलेली आहेत, त्यांना सूट दिलेली आहे, म्हणून मोठ्या उत्साहात लोक सहभागी झालेली आहेत. असंच गांधीनगर मित्र मंडळाच्या माध्यमातून समाजोपयोगी कार्यक्रम हवेत. आम्ही सदैव त्यांच्यासोबत आहोत आणि पुढील वाटचालीसाठी प्रतीक पाटील यांना शुभेच्छा.
मला असं वाटतं की सालाबादाप्रमाणे गांधीनगर मित्रमंडळाने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. दहीहंडीचा उत्सव हा नेहमीच उत्साहामध्ये साजरा केला जातो आणि तरुणाईची धूम असते, तरुणाईचा आनंद असतो. भगवान श्रीकृष्णांचा जन्मोत्सव म्हणून आपण हा सण साजरा करतो. आणि मला असं वाटतं ज्या बालगोपाळांसाठी हा सण सुरू झाला आहे त्यांना दही दूध मिळावं अशी इच्छा भगवान श्रीकृष्णांची होती आणि त्याच्यासाठी त्यांनी हे दहीहंडीचे थर लावले आणि दही त्या मडक्यामधलं काढून मित्रांना खायला दिलं. तर तसाच हा प्रकार आहे. तर मला असं वाटतं की याचा आता आता तो सेम अर्थ न घेता मला असं वाटतं की आपल्या हक्काचं जे आहे, महाराष्ट्राच्या हक्काचं जे आहे ते इथल्या तरुणाईला मिळालं पाहिजे. त्याच्यासाठी तरुणाईंनी एकत्र येऊन उभं राहायला पाहिजे.
Report, Indian TV news.